अमरावती शहरावर आज शोककळा पसरली आहे. आपल्या देशासाठी अतुलनीय सेवा बजावलेले कर्नल अनंत प्रभाकर संगई यांचे कर्तव्य बजावत असताना सिकंदराबाद येथे दुर्दैवी निधन झाले. आज सकाळी हजारो नागरिकांनी आणि लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. हिंदू स्मशानभूमीत मानवंदना देऊन अंतिम संस्कार करण्यात आला.
अमरावती येथील साईनगर जवळच्या अकोली मार्गावरील भारतनगरमध्ये राहणारे कर्नल अनंत प्रभाकर संगई यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सिकंदराबाद येथे कर्तव्य बजावत असताना त्यांची प्रकृती बिघडली आणि उपचारादरम्यान इंडियन आर्मीच्या रुग्णालयात त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी अनुजा, मूल अन्वेष आणि अथर्व, दोन भाऊ प्रवीण आणि प्रशांत आणि एक बहीण प्रीती असा परिवार आहे. सकाळी 10 वाजता अकोली भारतनगर येथील त्यांच्या निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा अमरावती येथील हिंदू स्मशानभूमीकडे निघाली. इंडियन आर्मीच्या अधिकाऱ्यांसह तिरंगाच्या सन्मानात निघालेल्या या अंत्ययात्रेत हजारो नागरिक सहभागी झाले होते. ए मेरे वतन के लोगों जरा याद करो कुर्बानी या गीताने संपूर्ण अंबानगरी शोकाकुल झाली होती.
साहेब हे ऑर्डनन्समध्ये मुख्यतः एक रिक्रूट झाले. त्यानंतर जनरल सर्व्हिस कमिशन घेऊन एक क्वार्टरमास्टर जे कमिशन असते आर्मीमध्ये, ते साहेबांनी जनरल कमिशन घेतलं आणि त्यानंतर भिन्न भिन्न क्षेत्रामध्ये भिन्न भिन्न इन्स्टिट्यूटमध्ये साहेबांची सर्व्हिस राहिलेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने RR रेजिमेंट्समध्ये साहेबांनी नोकरी केलेली आहे. साहेबांनी दुसरं रेजिमेंट ऑफ RTमध्ये RT centre नाशिकला क्वार्टर मास्टर नोकरी केलेली आहे. रेजिमेंट RT centre हैदराबादला सध्या साहेब कार्यरत होते. तर साहेबांची ही प्रदीर्घ कालावधी जो राहिला, अगदी खडतर प्रदेशामध्ये साहेबांनी सेवा केलेली आहे आणि ही सेवा एक सामान्य सैनिकाला करण्याची जो वेळ मिळते तो अगदी एक सुवर्ण संधी असते आणि त्यामुळे आपल्या अमरावती विभागातून एक कर्नल अनंत साहेब जे अशा पद्धतीनं सेवा देत गेले आणि हे आम्हाला इथल्या बरेच लोकांना माहितीसुद्धा नव्हते की साहेब कर्नल आहेत आणि क्वार्टर मास्टर आहेत. परंतु आता हे एकाएकी घटना घडल्यानंतर हे सर्वांना अति एक झळ पोहोचलेली आहे. म्हणून आम्ही सर्व माजी सैनिक, आजी सैनिक इथे एकत्र झालेलो आहोत साहेबांना श्रद्धांजली देण्याकरता.
कर्नल अनंत संगई यांची शेवटची पोस्टिंग सिकंदराबाद, हैदराबाद येथे होती. तेथून त्यांना शासकीय सन्मानाने आर्मी जवानांनी पुलगाव पथकाच्या माध्यमातून अमरावती इथे आणलेत. हिंदू स्मशानभूमीत विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांनी त्यांना मानवंदना दिली, तर माजी सैनिकांनीही जाहीर श्रद्धांजली वाहिली.
काल आपल्या अमरावतीचे कर्नल असलेले अनंत संघवी यांचं निधन झाल्याची बातमी त्यांचे बंधू प्रवीण संघवी यांनी मला पुण्यावरून कळवली. कारण की प्रवीण संघवी आणि ते माझे बरेच वर्ष सहकारी आहे आणि त्यांच्या माध्यमातून कर्नल अनंतरावजीचा माझा 2-3 वेळ चर्चा झाली. 2-3 वेळ ते ऑफिसलाही आले आणि ते करत असलेलं काम आणि अमरावतीच्या संदर्भात बऱ्याच वेळेस त्यांच्यासोबत चर्चा झाली. काल त्यांच्या दुःखद निधनाची बातमी प्रवीणनी पुण्यावरून मला कळवली आणि त्यांच्या कुटुंबावर आणि आपल्या मिलिटरीवर जे एक दुःखाचं सावट पसरलेलं आहे, त्यात मी अमरावतीचा लोकप्रतिनिधी म्हणून अमरावती जिल्ह्यातर्फे, अमरावती शहरातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबांना, त्याच्या मुलांना हे दुःख सहन करण्याची ईश्वर शक्ती देव एवढी प्रार्थना करतो.
आज अत्यंत दुःखद घटना घडली. अनंत संगवई जे कर्नल होते आणि देशासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं खर्ची घातलं, असं आज संगवई यांचं आज दुःखद निधन झालं. त्यांच्या कुटुंबांना आणि संगवई परिवारांना आणि पूर्ण देशाला हे दुःख सहन करण्याची ईश्वर शक्ती देव अशी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चातर्फे मी मिलिंद बांबल यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
तर आम्हाला कर्नल रात्री एक्सपायर झाले हे आम्हाला काल रात्री माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर आम्ही तसेच लगेच माननीय वरिष्ठ सरांना माहिती दिली. माननीय CP आमचे चौरिया सर यांना माहिती दिली का सर असे असे कर्नल मयत झालेले आहे, तरी आपणास त्यांना श्रद्धांजली करता सलामी द्यावे लागेल. तरी आमच्या सरांनी त्वरित यश केले आणि त्यांना आम्ही सलामी श्रद्धांजली वाहण्याकरता सलामी घेऊन इथं सकाळी 10 वाजतापासून आलो आणि सलामीसाठी आम्ही तयार आहोत.
प्रभाकर संगई हे इंडियन आर्मीमध्ये जनरल ड्युटीमध्ये दाखल होते आणि त्यांनी सुभेदार ते कर्नल पदापर्यंत उल्लेखनीय कामगिरी बजावली. त्यांच्या सन्मानार्थ इंडियन आर्मीच्या पुलगाव येथील 6 जवानांच्या पथकाने 3 वेळा हवेत राऊंड फायर केलेत.
अनंत कुमार संगवई इनके स्मृति को अभिवादन करता हूँ, सैल्यूट करता हूँ। साथियों, भारतीय स्थल सेना के जाबाज सैनिक कर्नल अनंत कुमार संगवई जी इनका देहांत हुआ है। आज अमरावती में हिंदू स्मशान भूमि में प्रशासन द्वारा, पुलिस प्रशासन द्वारा यहाँ पर फायरिंग करके सलामी दी जाएगी। साथ ही पुलगांव आर्मी हेडक्वार्टर से जो हेडक्वार्टर से लोग आए हैं उनके द्वारा भी हथियारबंद सलामी दी जाएगी। साथ ही सैनिक बोर्ड की तरफ से सलामी दी जाएगी। और हम पूरे भूतपूर्व सैनिक है, यश सिद्धि आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेयर एसोसिएशन महाराष्ट्र राज्य के सभी ये माजी सैनिक शहीद कर्नल अनंत कुमार जी को यहाँ पर भावभीनी हम श्रद्धांजलि देने आए हैं। और देशवासियों को मैं आज यही संदेश देना चाहता हूँ कि जो सैनिक है वो सभी 140 करोड़ लोगों की रक्षा के लिए बॉर्डर पर सेवा देता है। वो किसी जाति धर्म का नहीं रहता है, पूरे देश का एक वो सैनिक रहता है। और यही आज के समय पर एकता, समता और न्यायबंधुता का ये संदेश मैं यहाँ से देना चाहता हूँ। और सभी ने आर्मी में भर्ती होने के लिए और आर्मी के लोगों की इज्जत करने के लिए तत्पर रहना चाहिए। जय हिंद।
त्याचप्रमाणे अमरावती आयुक्तालय पोलिसांच्या 6 जवानांच्या पथकानेही 3 वेळा बंदुकीचे हवेत फायर करत त्यांना मानवंदना दिली.
एकतर हे जे डोंगर संगवई परिवारावर कोसळलं आहे, त्या डोंगरातून, या दुःखातून सावरण्याचं ईश्वर त्यांना ताकद देवो अशी प्रार्थना ईश्वरचरणी करतो. आणि अनंत संगवई यांच्या दुःखद निधनानिमित्ताने मी आपल्या संवेदना प्रकट करतो. खरं पाहिलं तर देशासाठी जे सीमेवर लढतात त्यांना वीरगती प्राप्त होते आणि याचं दुःख समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असतं. असंच दुःख आज मला पण झालेलं आहे. मी आपल्या संवेदना या निमित्ताने प्रकट करतो.
आज हमारे मित्र अनंत संगवई इनका देहांत हो गया है. देश के लिए जिन्होंने बड़ी सेवा दिया है और जब भी अमरावती के लोग अमरनाथ के लिए जाते थे यात्रा के लिए, काफ़ी बंदोबस्त करते थे और ऐसे देश की सेवा करने वाले जो व्यक्ति हमारे दोस्त हैं, मैं हनुमान व्यायाम प्रसारक मंडल की ओर से उनको आज श्रद्धांजलि व्यक्त करता हूँ.